नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. केंद्र सरकार कापूस उत्पादकांना जोरदार धक्का देण्याच्या तयारीत दिसत आहे, कारण केंद्र सरकार कापसावरचा 11% आयात शुल्क काढण्याचा विचार करत असल्याची चर्चा आहे. सूत आणि कापड उद्योगानं कापसावरचा 11% आयात शुल्क काढण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू केलं आहे. त्यामुळं वस्त्रोद्योग मंत्रालय हे आयात शुल्क काढण्यासाठी तयार झालंय, तर इतर संस्थांनी देखील यासाठी आता जोर लावलाय. यासाठी कारण दिलं जात आहे की जागतिक पातळीवर केवळ भारतानंच कापसाच्या आयातीवरती शुल्क लावलेलं आहे. जर समजा केंद्र सरकारनं या लॉबिंगला बळी पडून कापसावरचं शुल्क काढलं तर याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे कापूस आहे त्यांना चालू हंगामातच फटका बसेल आणि जर समजा सरकारनं हे धोरण पुढच्या हंगामामध्ये देखील चालू ठेवलं तर पुढच्या हंगामामध्ये देखील शेतकऱ्यांना याचा फटका बसेल. त्यासोबतच आयात कापूस जर स्वस्त पडला, देशातले बाजारभाव कमी झाले तर CCIला देखील कोट्यावधींचा फटका बसणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की भारत सरकारनं देशामध्ये जो कापूस आयात होतो त्याच्यावरती 10% आयात शुल्क लावलं आहे आणि त्याच्यावरती आणखीन 10% सेस आहे, म्हणजे एकूण 11% आयात शुल्क सध्या कापसावर आहे. आता हा जो काही सेस लावला जातो तर तो जे काही बेसिक कस्टम ड्युटी म्हणजे जे काही मूळ आयात शुल्क असतं त्याच्या 10% आहे, म्हणजे 10%वर 1% हा सेस आहे, असा एकंदरीत 11% आयात शुल्क लागू केलं जात आहे. आता हंगामाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे जेव्हा आपला चालू हंगाम सुरू झाला तेव्हापासूनच जागतिक पातळीवर कापसाचे बाजारभाव कमी आहेत. देशातले बाजारभाव जागतिक पातळीच्या तुलनेत जास्त आहेत. त्यामुळे उद्योगांनी आधीपासूनच मागणी लावली होती की भारतानं म्हणजे केंद्र सरकारनं कापसावरचं हे 11% आयात शुल्क काढावं की जेणेकरून विदेशातला म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारातला स्वस्त कापूस देशात येईल आणि उद्योगांना त्याच्यावर प्रक्रिया करून म्हणजे त्यापासून सूत आणि कापड तयार करून ते निर्यात करता येईल. आता देशामध्ये भाव जास्त आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये स्वस्त आहे, त्यामुळं भारतातल्या कापसापासून सूत आणि कापड तयार करून ते निर्यात करणं शक्य होत नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव कमी आहेत, त्यामुळे स्पर्धा करता येत नाही असा दावा उद्योगांनी केलेला आहे. आता वस्त्रोद्योग मंत्रालयानं देखील उद्योगांच्या या मागणीमध्ये आपला सूर मिळवला आहे आणि वस्त्रोद्योग मंत्रालय कापसावरचा 11% आयात शुल्क काढण्यासाठी तयार झालं आहे. जर आपण चालू हंगामाचा विचार केला तर सध्या सर्वाधिक कापसाचा स्टॉक हा CCIकडे आहे. शेतकऱ्यांकडे देखील जवळपास 50 ते 60 लाख गाठ्यांच्या दरम्यान कापूस असल्याचं सांगितलं जात आहे. आता जर समजा शेतकऱ्यांकडे 50 ते 60 लाख गाठी कापूस असेल तर हा कापूस टप्प्याटप्प्यात पुढच्या 2-3 महिन्यामध्ये यापैकी बहुतांशी स्टॉक बाजारामध्ये येईल. परंतु CCI देखील दुसरीकडे कापसाची विक्री करते आणि CCI सध्या 55,000 ते 56,000 रुपये प्रति खंडी, एक खंडी 356 किलोची असते, याप्रमाणे कापसाची विक्री करते. पण जर समजा केंद्र सरकारनं कापसावरचं 11% आयात शुल्क काढलं तर आयात होणारा कापूस हा स्वस्त असेल. कापसाची एक खंडी 48 ते 50 हजार रुपयांच्या दरम्यान भारतात दाखल होईल असं सांगितलं जात आहे. म्हणजेच काय, सध्या CCI ज्या दरामध्ये विक्री करते आणि आपल्या खुल्या बाजारामध्ये सध्या जो काही 53 ते 55 हजार रुपयांच्या दरम्यान दर आहे, हा दर आपल्याला किमान 6 ते 7 हजार रुपयांनी कमी झालेला दिसू शकतो असं जाणकारांनी सांगितलं आहे. आता जर समजा आपल्या देशामध्ये स्वस्त कापूस आयात झाला आणि देशातील बाजारामध्ये जर समजा कापसाचे भाव पडले तर CCIला जवळपास 1800 ते 2000 कोटी रुपयांच्या दरम्यान तोटा सहन करावा लागू शकतो. कारण सध्या देशात सर्वाधिक स्टॉक हा CCIकडे आहे. म्हणजेच काय, सरकारनं जर 11% आयात शुल्क काढलं तर सरकारचं जवळपास 2000 कोटी रुपयांच्या दरम्यान नुकसान होऊ शकतं, असं खुद्द CCIनं स्पष्ट केलेलं आहे. आता एकंदरीत जर आंतरराष्ट्रीय बाजार आणि आपल्या देशातल्या बाजाराची जर आपण तुलना केली तर यंदा देशामध्ये उत्पादन कमी झालं होतं, दुसरीकडं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सूत आणि कापडाला चांगली मागणी होती, त्यामुळे देशातल्या उद्योगांची कापसाला देखील मागणी होती. यामुळेच देशातल्या बाजारामध्ये कापसाचे दर स्थिर होते. आता आपण आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातल्या बाजाराची तुलना केली तर साहजिकच देशातल्या बाजारामधले दर हे काहीसे जास्त आहेत. परंतु जर आपण शेतकऱ्यांचं अर्थकारण पाहिलं तर शेतकऱ्यांना हा दर देखील परवडणारा नव्हता, कारण बहुतांश शेतकऱ्यांनी हा कापूस हमीभावापेक्षा कमी दरात विकावा लागला होता. कापसाचे सध्याचे जे काही दर आहेत, सध्या बाजारामध्ये कापसाला जवळपास 7400 ते 7800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. हे भाव मार्च महिन्याच्या शेवटी शेवटीपासून मिळायला सुरुवात झाली आहे. ज्यावेळेस जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला माल विकला, आपला कापूस विकला, तेव्हा बाजारामध्ये कापसाचे भाव 7000 ते 7100 किंवा 200 रुपयांच्या दरम्यानच होते. म्हणजेच बहुतांश शेतकऱ्यांना कमी भावामध्ये आपला कापूस विकावा लागला. आता कापूस आयात शुल्क काढण्यासाठी जी काही मागणी केली जाते त्यावेळी असा दावा केला जातो की याचं नुकसान देशातल्या शेतकऱ्यांना सोसावं लागणार नाही. आणि त्यासाठी सांगितलं जातं की जर समजा देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचे भाव पडले तर CCI हमीभावानं खरेदी करून शेतकऱ्यांच्या हिताचं संरक्षण करेल. पण खरंच शेतकऱ्यांना हमीभाव परवडतो का याचा देखील विचार सरकारनं करणं गरजेचं आहे. आता उद्योगांनी सांगितलं की CCI शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करते. चालू हंगामामध्ये जवळपास 100 लाख गाठींच्या दरम्यान CCIनं खरेदी केली, म्हणजे देशातील एकूण उत्पादनाच्या 35% कापूस एकट्या CCIनं खरेदी केलेला आहे. मग जर समजा सरकार CCIच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हमीभाव देत असेल तर उद्योगांना देखील कापूस स्वस्त मिळावा याची खात्री सरकारनं द्यावी. आता जर समजा उद्योगांना स्वस्त कापूस पाहिजे असेल तर कापूस आयात खुली करावी लागेल आणि जर कापूस आयात खुली केली तर साहजिकच शेतकऱ्यांना याचा फटका बसेल, सरकारला देखील कोट्यवधींचं नुकसान सहन करावं लागेल, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव कमी आहेत, देशात येणारा कापूस देखील स्वस्त असेल. परंतु याची दुसरी बाजू देखील आहे की भारत हा कापूस उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि दुसऱ्या क्रमांकाचा देश जेव्हा कापूस आयात सुरू करेल, म्हणजे कापसाची आयात भारत जास्तीत जास्त प्रमाणात करायला सुरुवात करेल, तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील कापसाचे दर सुधारायला मदत होऊ शकते, असा दावा देखील अभ्यासकांनी केलेला आहे. आता बाजारातली ही जी काही समीकरणं कशी बदलतात याकडं आपण पुढच्या टप्प्यांमध्ये लक्ष ठेवून असूच. कापूस बाजारातील ज्या काही घडामोडी असतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. परंतु सध्या कापूस आयात शुल्क काढण्यासाठी जे काही लॉबिंग केलं जात आहे आणि सरकार या लॉबिंगला कसं बळी पडतं त्याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.